परभणीकरांना सुखातून दुःखात टाकण्याचा चंगा परभणीतील शासकीय यंत्रणांनी बांधलाय का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण शहरातल्या रस्त्यांची आधीच झालेली चाळण, प्रचंड प्रमाणात उडणारी धूळ आणि त्यात आता उड्डाणपुलावर अपघात वाढल्यानं त्याची कारणमीमांसा करण्यासाठी पोलीस, राष्ट्रीय महामार्ग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी उड्डाणपुलांची संयुक्त पाहणी करून शहरातील एकमेव उड्डाणपुलावरील तीनही पादचारी मार्ग खोदून तिथे रस्ता वाढवण्याचा निर्णय घेतला. 3 महिने उलटलेत, ना दुरुस्ती झाली ना उड्डाणपुलावरचे अपघात थांबले. त्यामुळे उड्डाणपुलावरून चालणंही मुश्किल झालंय. वाहनांनाही मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. आढावा घेतलाय Pankaj kshirsagar यांनी.
अगोदरच शहरातील रस्त्यांचे झालेले खड्डे आणि प्रचंड प्रमाणात धुळीने त्रस्त असलेल्या परभणीकरांच्या समस्येमध्ये आणखी एक मोठी वाढ झाली आहे, ती म्हणजे इथल्या यंत्रणांनी केलेली या उड्डाणपुलाची दुरावस्था. या उड्डाणपुलावर असलेल्या तीनही बाजूचे पादचारी मार्ग फोडून काढायचे आणि इथं रस्ता करायचा, तसेच इथला जो चौक होता तो चौकही काढून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. आज या पूर्ण जे काही निर्णय घेण्यात आला त्याला 3 महिने उलटत आलेत आणि आपण बघू शकतो पादचारी मार्ग पूर्णतः 1 फूट खोदण्यात आलेला आहे. या दुरावस्थेचं जे काही दुरावस्था दूर करायची यासाठी कोणी पुढाकार घेत नाहीये आणि हे हाल अजून परभणीकरांना किती दिवस सहन करायचे असा प्रश्न परभणीकरांकडून विचारला जातोय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभाग असेल, इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा पोलीस विभाग असेल, याकडे गांभीर्यानं बघणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. Pankaj kshirsagar, ABP majha, Parbhani. अगोदरच शहरातील